पाहू शकता इथे आपले क्रिस्पी ऑनियनचे फ्लावर तयार आहेत आणि तुम्हाला मी तोडूनही दाखवते किती क्रिस्पी झाले. आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. टोमॅटो केचप सोबत तुम्ही खाऊ शकता. एकदम जबरदस्त झाले. तर नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, आवडली तर लाईक करा. तर वेळ न घालवता हे फ्लावर कसे बनवायचे त्या पाहूया. तर इथे स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. तर आज मी कांद्यापासून टेस्टी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर इथे मी मोठ्या साईजचे आणि दोन छोट्या साईजचे असे 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला किती नाश्ता बनवायचा त्या हिशोबाने तुम्ही छोट्या मोठ्या साईजचे कांदे घेऊ शकता. आणि महत्वाचे टिप्स म्हणजे कांदे जुने घ्यायचे, नवीन कांदे लवकर तळले जात नाहीयेत. आणि मी सगळ्या कांद्यांच्या साला काढून घेतेय. सोलून झालेत तर आता मी थोडे धुवून घेते त्यांना. आता इथे कांदे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता महत्वाची टिप्स म्हणजे कांद्याचा हा खालचा भाग असतो हा आपल्याला पूर्ण कट करायचा नाहीये, तर थोडासाच कट करायचा आहे, नाही तर आपण जे बनवणार आहोत ते बनणार नाही व्यवस्थित. आणि कांदा सोलल्यानंतर असं तेलूस होऊन जातो स्मूथ एकदम. फक्त हे वरचं हे काढायचं आहे, पूर्ण जास्त कट करायचा नाही. तर या पद्धतीने मी इतका कट करून घेतलाय. इथे सगळे कांदे दोन्ही साईडनं व्यवस्थित कट करून झालेले आहेत. काय करणार आहोत, हा कांदा कट करण्यासाठी मी इथे ग्लास घेतलेला आहे. तुमच्याकडे या साईजची वाटी वगैरे असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि त्यात मी हा कांदा असं ठेवून देते, म्हणजे तो खालपर्यंत कट होणार नाहीये. आणि आपल्याला आता हा कांदा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि धारदार सुरी पाहिजे, पण आतपर्यंत तो कट झाला पाहिजे. आणि आपण याचं काय मग आपण हा छान असं कमलाच्या फुलासारखा याला कट करून घेणार आहोत. आणि खाली ग्लास ठेवल्यामुळं कांदा खालपर्यंत तो कट नाही होत, वरच्यावरच कट केला जातो. या प्रकारे आतपर्यंत असं त्याला कट करून घ्यायचा आणि मग त्याच्या आपण एक एक पाकळ्या मोकळ्या करून घेणार. या पद्धतीने कट केला तर झटपट लवकर कट केला जातो. आणि नंतर पुन्हा याला खाली घेऊन आपण हे आतपर्यंत त्याला कट करून घ्यायचा असा. त्याचा छान असा आपल्याला फ्लावर बनवून घ्यायचा आहे. आणि मग असा हाताने त्याला करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचा आपल्याला हा कमलाच्या फुलासारखा फुल बनवून घ्यायचा आहे. हे पूर्ण पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या या प्रकारे. अजून एक कांदा मी तुम्हाला दाखवते ग्लासात ठेवून कसा कट करायचा आहे.
या असं ग्लासात किंवा अशी या मापाची वाटी जर असेल तर याच्यात तुम्ही ठेवला त्याच्यात पटकन कांदा कट केला जातो आणि आतपर्यंत तो कट होतो. या प्रकारे आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही मी रेसिपी कुठून बघताय कमेंट करून मला नक्की सांगा, म्हणजे मला समजेल की कुठे कुठे माझी रेसिपी बघितली जाते. आणि नंतर याला खाली घेऊन पुन्हा आपण त्याला आतपर्यंत अशी कट करून घ्यायचं, म्हणजे पाकळ्या सगळ्या अशा मोकळ्या झाल्या पाहिजेत, पण सांभाळून त्याला पूर्ण कट करायचा नाही आपल्याला. घ्यायच्या आपण ह्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या, एकदम हलक्या हाताने करायच्या आहेत, नाही तर पाकळ्या तुटू शकतात. कांदे तुम्हाला अजून सोप्या पद्धतीने, जर तुमच्याकडे छोटे कांदे असतील तर तुम्ही ग्लासात टाकून तर नाही कट करू शकत किंवा एवढी छोटी वाटी नसते सहसा आपल्याकडं, तर मग काय करायचं, ग्लास हा उलटा करून घेतलाय आणि उलटा ग्लास मी ठेवून आपण हे कट करून घ्यायचंय आणि लास्टपर्यंत नाही त्याला सुरी कट करायची. तर या पद्धतीने पण कट केला जातो छान, आपल्याला पाहिजे तसा, आणि छान फूल त्याचा तयार होतो.
आणि खाऊ गल्लीत वगैरे जसा हा भेटतो तसा आपण घरच्या घरी सहज बनवू शकतो. तर या प्रकारे आपण हे कांदे सगळे कट करून घ्यायचे,
ठेवून पण आपल्याला कट करता येतो आणि झटपट झाला, जास्त वेळ पण लागला नाहीये.
तर आपण घेतलेले सगळे कांदे इथे छान कमलाच्या फुलासारखे कट करून झालेत.
आता इथे मी 1 वाटी बेसन घेतलेला आहे, तुम्ही मेजरमेंटसाठी वाटी किंवा कप
घेऊ शकता आणि हे आपल्याला सगळं व्यवस्थित चाळून घ्यायचं.
आणि इथे अर्धा वाटी मी तांदळाचा पीठ घेतलाय, म्हणजे जे आपण जो पदार्थ आज बनवणार आहोत तो छान असा कुरकुरीत होईल आणि तो पण आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आता आपण थोडे मसाले टाकून घेऊ. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मॅगी मसाला, मॅगी मसाला किंवा चाट मसाला तुम्ही टाकू शकता, अर्धा चमचा ओवा असा हातावर व्यवस्थित क्रश करून टाकायचं, चवीपुरतं मीठ, कट करून थोडीशी कोथिंबीर घेतली ती टाकून घेते आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे.
मिक्स करून
आणि 1 ते 2 चिमटी इतकं हिंग, कारण आपण बेसन वापरलाय म्हणजे हिंग टाकायचाच. आणि इथे मी एक पाणी घेतलंय, तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण लागलाय तर अजून थोडंसं पाणी पाहिजे, कारण आपल्याला एवढा घट्ट नकोय.
हा बॅटर आपल्याला घट्ट बनवायचा नाहीये, तर पातळ बनवून घ्यायचा आहे.
या प्रकारचं बॅटर आपल्याला पाहिजे, इतका पातळ. आणि या याच्यावरती तुम्ही आता मीठ वगैरे चेक करू शकता. आणि आणि हा असा बॅटर बनवण्यासाठी मला ह्या वाटीचा 1.5 वाटी पाणी लागलेला आहे. तर इथे एक करून झालाय. आता कांदा आधी आपण या बेसनच्या बॅटरमध्ये टाकण्याआधी कांद्याचा हा वरचा भाग तेलूच असतो, त्याच्यामुळं त्याला हा बॅटर लागणार नाहीये. तर आपण आधी हा गव्हाचं पीठ त्याला चोळून घ्यायचा. इथे थोडासा गव्हाचा पीठ घेतलाय, तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदा, कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. या पद्धतीने आपण हा गव्हाचं पीठ याला पूर्ण लावून घ्यायचा आणि मग आपण याच्यामध्ये हे डीप करणार आहोत. इथे अजून एक दोन याला मी गव्हाचं पीठ लावून घेते. मी सगळ्या कांद्यांना गव्हाचं पीठ लावून घेतलंय. आता आपल्याला ह्या याच्यात डीप केल्या आपण जो बॅटर बनवला त्याच्यामध्ये आणि त्याला पूर्ण आपल्याला हे लावून घ्यायचंय. असे पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बॅटर थोडासा आपल्याला पातळच करायचा असतो.
कांद्याची एक एक पाकळी मोकळी करून त्याच्यात आपण हा बनवलेला बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचा आहे.
आता इथे मी ब्रेडचा चुरा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे असं टाकून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत असा आपला नाश्ता तयार होईल या प्रकारे. आणि हे असं करून ठेवून द्यायचं. तर याच पद्धतीने आपण दुसरा पण करून घेऊ. याच्यासाठी आपल्याला बेसन इतका हा बॅटर हा इतका पातळ करून घ्यायचा आहे आणि मग आपण हे याच्यावर असं टाकून घ्यायचा. पूर्ण एक एक पाकळी अशी त्याला ब्रेड चुरा पण लावून घ्यायचा. तिने मी सगळे फ्लावर तयार करते. इथे सगळे आपले कांद्यांना ब्रेडचा चुरा आणि बेसन लावून झालेला आहे, बेसनचा बॅटर. तर आता आपण एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलंय. तेल पण छान गरम झालंय, तर आपण हे सोडून घ्यायचं.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपण त्यांना तळून घेणार आणि वरतून असा तेल टाकायचा, म्हणजे ते व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातात.
एका साईडनं थोडा झाल्यानंतर 2 मिनिटं मग आपण त्याला उलट करून घेऊ. अशा पाकळ्या ओपन करून करून आपण त्यांना तळून घ्यायचं. मीडियम टू फास्ट गॅसवर नंतर आपण तळून घेणार, नाहीतर त्यांच्यामध्ये तेल शोषला जाईल. तर एका साईडला झालंय, थोडं आपण त्याला उलट करून घेऊ.
इथे मस्त असा कुरकुरीत तळून झालाय, तर आपण काढून घेऊया. असं जाळीवर घेऊन थोडं याला निथळून घ्यायचं आणि ठेवण्यासाठी मी एक ताट घेतलंय, त्याच्यामध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी दुसरे पण तळून घेते. टाकताना असं फुल हा ओपन करून मग आपण हा सोडायचा आहे आणि वरतून त्याच्या साईडनं थोडं थोडं असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत ते छान शिजले जातात. आता हा दुसरा पण तळून झालाय, तो पण काढून घेते मी. आणि किती सुंदर असा आपला कांद्याचा फुल तयार झालाय. आणि तळताना अशा ह्या पाकळ्या ओपन करून करून तळायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत शिजल्या जातात, कच्च्या राहत नाही आणि कांदा पण छान शिजला जातो. या पद्धतीने वरतून त्याच्या तेल टाकायचं. तर इथे तयार आहे आपला नाश्ता, कांद्यापासून बनवलेले कांदा फ्लावर भजी. तर तुम्ही ते टोमॅटो केचप, मिरची सोबत खाऊ शकता आणि ह्या कांदा फ्लावर भजींना गोड चटणी छान लागते. आणि किती क्रिस्पी झालेत मी तुम्हाला दाखवते, आवाज ऐकू शकता. तर तोडूनही दाखवते. हे बघा, एकदम मस्त असे तुम्ही टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता. एक नंबर, एकदा करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही कुठे
आणि कांदा भजी तर तुम्ही भरपूर वेळा खाल्ले असतील, तर एकदा हे कांद्याचं कमलासारखे फुल बनवून ही रेसिपी एकदा बनवून बघा, खूप छान होते आणि चवीला पण अप्रतिम. तर एकदा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून बघता तेही कमेंट करून मला सांगा. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि आवडली तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या जबरदस्त आणि मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.